शेतकरी बांधवांनो, घरकुल योजना 2025ची नवीन यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि गावानुसार ऑनलाईन यादी ही डाउनलोड करता येणार आहे. आता गावानुसार ऑनलाईन यादी कशी डाउनलोड करायची, तुमचं नाव आहे की नाही कसं चेक करायचं, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घरकुल योजनेच्या अंतर्गत जवळपास 20 लाख घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्या घरकुलात गावानुसारही टार्गेट देण्यात आलेलं आहे. तर आता तुमच्या गावात किती नावे आलेली आहेत हे कसे बघायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या गावाची घरकुलाची यादी डाउनलोड करता येईल. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवरती यायचं आहे, तिथे PMAYG असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर हे बघा पहिलीच वेबसाईट येईल, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर प्रधानमंत्री आवास योजनेची ग्रामीणची वेबसाईट ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला इथे मेन मेनूमध्ये 3 डॉट बघायला मिळतील. तुम्ही जर मोबाईलमध्ये ओपन केला असेल तर तुम्हाला या 3 आडव्या रेषेवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन दाखवेल. या ऑप्शनपैकी तुम्हाला आवास सॉफ्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्ट याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला त्याच्यामध्येही खूप सारे ऑप्शन बघायला मिळतील. Data entry, report, FTO tracking, e payment, performance indicates असे ऑप्शन बघायला मिळते. तर तुम्हाला इथे रिपोर्ट याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर परत तुमच्यासमोर खूप सारे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला इथे फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट दाखवेल, financial progress report, social progress report, GIS report, SECC reports, त्याच्यानंतर EFMS reports, conversion reports आणि सगळ्यात खाली तुम्हाला मित्रांनो इथे दाखवेल सोशल ऑडिट रिपोर्ट्स. इथे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दाखवेल. इथे तुम्हाला पहिले राज्य निवडून घ्यायचं आहे. स्टेटमध्ये आपण इथे महाराष्ट्र निवडून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे 2 नंबरला सिलेक्ट करायला सांगेल तुमचा जिल्हा. तर तुम्हाला इथे जिल्हा निवडून घ्यायचा आहे. आपण एक जिल्हा निवडून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला परत खाली यायचं आहे. इथे सिलेक्टमध्ये तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. आपण एक तालुका निवडून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे सिलेक्ट करा म्हणेल तुमचं गाव. तुम्हाला इथे एक गाव निवडून घ्यायचं आहे. आपण इथे एक गाव निवडून घेऊयात. तर कोणतंही एक गाव तुम्ही इथे निवडू शकता. तर इथे गाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, परत तुम्हाला खाली यायचं आहे. इथे सिलेक्शनमध्ये वर्ष निवडा म्हणेल. आपण इथे 24-25 हे वर्ष निवडून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे सिलेक्ट योजना म्हणेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, IAY new construction असेल, ऑल कन्स्ट्रक्शन असेल, शबरी, सगळ्या काही बाबासाहेब भीमराव आंबेडकर आवास योजना असेल, त्याच्यानंतर शबरी आवास योजना असेल, इथे खूप साऱ्या योजना दाखवलेल्या आहेत. तर याच्यावर आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, खाली इथे तुम्हाला ॲन्सर विचारेल, त्या ॲन्सरचं उत्तर तुम्हाला इथे द्यायचं आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, खाली तुमच्या गावातील सर्व घरकुलाची यादी इथे आलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथून ती यादी एक्सेलमध्येही डाउनलोड करू शकता किंवा PDFमध्येही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील घरकुलाची नवीन यादी ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.